सध्या धरण क्षेत्रात जोरदार पाऊस सुरू असल्यामुळे मिरजेत कृष्णा घाटावर नदीपात्रात पाणी पातळी 48 फुटावर गेली आहे. या ठिकाणी इशारा पातळी 45 फूट आहे, मात्र मिरजेत इशारा पातळी ओलांडून गेली आहे. त्यामुळे येथील कुर्णेमळा परिसरात असणारी जनावरे महानगरपालिकेच्या वतीने सुरक्षित स्थळी हलवण्यात आली आहेत. कृष्णा घाट या ठिकाणी स्मशानभूमीत पाणी शिरल्यामुळे अंत्यसंस्कार पंढरपूर रोड या ठिकाणी असणाऱ्या स्मशानभूमीत सोय करण्यात आली आहे. या ठिकाणी महानगरपालिका आयुक्त सत्यम गांधी यांनी पाहणी केली, तसेच या ठिकाणी योग्य त्या उपाययोजना करण्याचे आदेश अधिकाऱ्यांना दिले. तसेच कृष्णा घाट परिसरात पाणी पाहायला येणाऱ्या नागरिकांची गर्दी पाहता पोलीस बंदोबस्त तैनात करण्यात आला आहे. यावेळी अतिरिक्त आयुक्त राहुल रोकडे, उपायुक्त स्मृती पाटील, सहाय्यक पोलीस निरीक्षक सतीश शिंदे, माजी नगरसेवक योगेंद्र थोरात, सहाय्यक आयुक्त अनिस मोल्ला, आरोग्य अधिकारी डॉक्टर रवींद्र ताटे उपस्थित होते.